प्रहार कामगार संघटनेचा विजय असो. प्रहार कामगार संघटनेचा विजय असो. प्रहार कामगार संघटनेचा विजय असो.
नाशिक रोड मालधक्का इथं प्रहार कामगार संघटनेच्या कामगारांवर राजकारण्यांमुळे उपासमारीची वेळ आली. तत्कालीन मंत्री बच्चू कडू यांचे निर्देश असतानाही या संघटनेला काम मिळू दिलं जात नसल्यानं प्रहार कामगार संघटनेचे प्रमोद सोनकांबळे यांनी सातपूर कामगार उपायुक्तांच्या कार्यालयासमोरच आज दुपारच्या सुमारास स्वतःच्या अंगावर पेट्रोल ओतून आत्मदहन करण्याचा प्रयत्न केला. परंतु सातपूर पोलिसांनी वेळेत हस्तक्षेप करून सोनकांबळे यांना ताब्यात घेतल्यानं मोठा अनर्थ टळला.
संघटनेचा विजय असो. प्रहार कामगार संघटनेचा विजय असो. प्रहार कामगार संघटनेचा विजय असो. मला न्याय मिळत नाही, त्याच्यामुळे मी आत्मदहन करतोय.
सदर आत्मदहन करण्याची वेळ ही कामगार उपायुक्त विकास माळी, सहकामगार उपायुक्त चंद्रकांत बिरार, रिपब्लिकन एम्प्लॉईज फेडरेशनचे रामबाबा पठारे, भारत निकम यांच्यामुळे आली असल्यानं तेच जबाबदार राहतील, अशी प्रतिक्रिया प्रसारमाध्यमांना सोनकांबळे यांनी दिली.
मला 60 नोंदणी फॉर्म असं मिळालं होतं, परंतु हे इथले जे कामगार उपायुक्त साहेब हे पूर्ण रिपब्लिकन एम्प्लॉईज फेडरेशन माल धक्का या लोकांना पुरेपूर मदत करतात आणि नेहमी मदत करतात. हे लोक आम्हाला कुठल्याही प्रकारची मदत करत नाही. वारंवार आम्ही त्यांना अनेक निवेदनं दिले, त्यांना मिटिंगा लावायला सांगितलं, परंतु ते ऐकायला तयार नाही. पूर्ण त्यांनाच मदत करतात हे लोक. त्याच्यामुळं मी माझं आत्मदहन करतोय, मी माझं जीवन संपवतोय, कारण मी कंटाळलेलो आहे आता. या लोकांनी मला खूप त्रास दिलाय, नाही का? नाही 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 नाही, मला साहेबाशी बोलू द्या मला. नाही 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 नाही, मला साहेबाशी बोलू द्या.
दरम्यान आम्ही कोणाचीही अडवणूक केलेली नाहीये, असं पठारे यांनी म्हटलंय. सोनकांबळे यांनी दिलेली पत्रकातील माहिती अशी की प्रहार कामगार संघटना संस्थापक बच्चू कडू कामगार मंत्री असताना प्रहार कामगार संघटना तसंच रिपब्लिकन एम्प्लॉईज फेडरेशनचे रामबाबा पठारे यांची मंत्रालयात बैठक झाली. कामगार नेते नरेंद्र पाटील तसंच कामगार युनियनचे पदाधिकारी उपस्थित होते. रामबाबा पठारे यांनी प्रहार संघटनेला 2 बॉक्सचं काम तसंच 60 नोंदणी फॉर्म देण्याचं मान्य केलं. मात्र मंत्र्यांचे आदेशपत्र मिळून देखील 5 वर्ष होऊनही प्रहार संघटनेच्या सदस्यांना कामगार उपायुक्तांनी न्याय दिला नाही. उपायुक्तांनी रिपब्लिकन एम्प्लॉईज फेडरेशन संघटनेची बाजू मांडून उडवाउडीची उत्तरं दिली आहे. यामुळे प्रहार संघटनेच्या कामगारांवर उपासमारीची वेळ आली. वेळोवेळी निवेदनं देऊन आंदोलनं करूनही आम्हाला खोटी आश्वासनं देण्यात आली. सदर कामाचं नियोजन कामगार उपायुक्तांनी करून दिलं नाही.
त्यामुळे आज दिनांक 24 जुलैला सातपूर इथल्या कामगार उपायुक्त कार्यालयासमोर आत्मदहन करण्याचा प्रयत्न केला. या संपूर्ण घटनेस विकास माळी, सहकामगार उपायुक्त चंद्रकांत बिरार, रामबाबा पठारे, भारत निकम, अनिल हिरे, राजू मोकळ, दीपक वाघ, प्रभाकर रोकडे, महेंद्र आहिरे, सुभाष आहिरे, सम्राट गायकवाड, लखन गवळी, रवी जगताप हे जबाबदार आहेत, असं प्रहार संघटनेचे प्रमोद सोनकांबळे यांनी सांगितलंय. प्रमोद सोनकांबळे यांनी आत्मदहनाचा प्रयत्न केल्यामुळं त्यांना सातपूर पोलिसांनी ताब्यात घेतलंय. आरबी न्यूजसाठी मलिक शेख, नाशिक.